कोकणातील लोकप्रिय चॅनल माय कोकणवर पहा धुमश्चक्री लोकसभेची. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर किरण सामंत यांच्या समर्थनार्थ शिवसैनिकांनी जोरदार शक्ती प्रदर्शन केलं. रत्नागिरी शहरातील विवेक हॉटेलच्या हॉलमध्ये हजारो शिवसैनिकांनी किरण सामंत यांच्या समर्थनार्थ घोषणाबाजी केली. राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी देखील ही जागा शिवसेनेला मागण्याचा अधिकार आहे असं आपल्या भाषणात यावेळी स्पष्ट केलं.
भाजपाला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार जसा आहे तसा आपल्याला देखील उमेदवारी मागण्याचा अधिकार आहे. आणि म्हणून मी सांगतो की ज्या पद्धतीनं आपल्यावर आरोप प्रत्यारोप केले जातात, मगाशी कोणीतरी सांगितलं की एक ट्विट आलं आणि ट्विट नंतर आपण माघार घेतली असं सांगण्यात आलं, त्याचा देखील मी खुलासा केला. मी त्यावेळी देखील नागपूरमधनं सांगितलं की आपले उमेदवार जे आहेत त्यांच्यासाठी आपण तिकिटाची मागणी करतोय, हे संवेदनशील आहेत आणि भावनाप्रधान आहेत. त्यांना ज्यावेळी कळलं की शिंदे साहेबांवर टीका केली जाते, शिवसेनेवर टीका केली जाते आणि शिवसेनेच्या कार्यकर्त्याला या तिकीट वाटपामध्ये भरडलं जातं आणि त्याचं कारण कदाचित मी असू शकतो, या भावनेतनं जर एखादं ट्विट झालं असेल तर त्याचं भांडवल करण्याची काही आवश्यकता नाही, ती एक मनापासूनची भावना होती. आणि असा भावनिक आणि संवेदनशील जर खासदार असेल तर मतदारसंघाच्या प्रत्येक कुटुंबातल्या भावनेचा विचार करू शकतो. म्हणून पदाधिकाऱ्यांचं म्हणणं आहे की आमचा उमेदवार हा शिवसेनेचाच असावा.
सर्व वरिष्ठ नेत्यांना विश्वासात घेऊनच तिकीट मागावं असं आवाहन भैया सामंत यांनी यावेळेला भाषणादरम्यान केलं.
मला इथे बोलवलं आणि एवढं प्रेम दिलं त्या यामुळे उदय मुख्यमंत्री साहेबाकडे मागणी तर करणारच आहे, पण उदय उदयला मी हे पण सांगेन की मुख्यमंत्री साहेबाला साहेबांकडे मागताना उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस व दुसरे उपमुख्यमंत्री अजित पवार यांना विश्वासात घेऊन, नारायण राणे साहेबांना विश्वासात घेऊन आपण ही सीट मागूया. तसंच भविष्यामध्ये महायुतीचा मुख्यमंत्री परत दोन हजार चोवीसला निवडून येण्याकरता आपण ताकदीने प्रयत्न करू. आणि काल जो कोण आमदार बोललाय त्यांना मी सांगू इच्छितो की त्या ठिकाणी काही झालं तरी निलेश राणेंचा विजय हा कमीत कमी पन्नास हजार मतांनी करणार आणि पूर्ण ताकद लावून करणार, हा शब्द देतो आणि थांबतो.
किरण सामंत यांच्या उमेदवारीसाठी नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते आग्रही आहेत. आता निर्णय वरिष्ठ काय देतात याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.